मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtra मध्ये आपण लोकजागर या सदराखाली बोलत आहोत. निवडणुकीचा फॉर्म भरण्याचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे आणि प्रचाराला सुद्धा हळूहळू सुरुवात झालेली आहे. दुसरी गोष्ट, दुसरा टप्पा आता पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही मला वाटते आठ मतदारसंघाचा, इकडचे पाच होते तिकडचे आठ काहीतरी मतदारसंघ आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या ते म्हणजे जवळपास तेरा मतदारसंघामध्ये आता फॉर्म तिकडचे इकडचा पहिला टप्पा संपलाच आहे, म्हणजे प्रचाराला सुरुवात झालेली आहे, स्क्रुटिनी वगैरे सगळी झालेली आहे, सिम्बॉल वगैरे वाटून झालेले आहेत. आणि आता पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामधल्या काही मतदारसंघामध्ये फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि ती लवकरच तेही फायनल होईल. या मधल्या काळामध्ये काय झालं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दो, दोन महत्त्वाच्या शक्ती आहेत. एक पहिली म्हणजे महायुती, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, शिंदेची सेना आहे, अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि मग त्यानंतर बाकीचे छोटे मोठे जे काही त्यांचे त्याच्यामध्ये बच्चू कडूही होते, पण आता ते बाहेर निघत आहेत असं काहीतरी ते ऐकून राहिलं. आता खा खरं खोटं काही माहीत नाही, जे काय होईल ते अखेरच्या क्षणापर्यंत कळेल आपल्याला. पण हे दोन आहेत. आणि एक तिसरा महत्त्वाचा जो फॅक्टर होता तो वंचित बहुजन आघाडी, प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये. प्रकाश आंबेडकर यांनी आधीपासून म्हणजे काँग्रेस प्रणित वंचित आपल्या महा महाविकास आघाडीमध्ये आम्हाला घ्यावं अशा प्रकारचं प्रयत्न केले होते. अर्थात त्या प्रयत्नामध्ये किती गांभीर्य होतं किती नव्हतं हे लक्षात येतच होतं. त्या संदर्भातही मी एक दोन व्हिडिओ केले होते, त्यात बोललो होतो, ओझरता उल्लेख होता. प्रकाश आंबेडकर या संदर्भामध्ये कधी गंभीर नसतात हे तर स्पष्टच आहे, कारण गंभीर असते तर त्यांनी त्या पद्धतीच्या अटी टाकल्या नसत्या. जेव्हा ते आधी म्हणायचे की बा आम्हाला तुमच्या आघाडीमध्ये घ्या, आम्हाला तुमच्या आघाडीमध्ये घ्या, आम्हाला तुमच्या आघाडीमध्ये घ्या, असं तीन वेळा बोलल्यानंतर काँग्रेसनं जेव्हा त्यांच्याकडे थोडंसं लक्ष द्यायला सुरुवात केली, म्हणजे महाविकास आघाडीनं समजा महाराष्ट्रातल्या, तर लगेच यांच्या अटी पुन्हा वाढल्या की तुमचा अजेंडा दाखवा आम्हाला, पहिले तुमचा अजेंडा सांगा. त्यानंतर म्हणाले की बाबा आम्हाला सोनिया गांधीकडून किंवा खरगेकडून पत्र पत्र पाहिजे, त्यांच्याकडून निमंत्रण पाहिजे. तो अरे बाबा तुमचा पक्षच महाराष्ट्राच्या लेवलचा आहे, तर तुम्हाला तिकडून आलं पाहिजे. तुम्ही एकतर तुम्ही स्वतःहून इन्व्हॉल्व्ह होण्याचा प्रयत्न केला, म्हणजे दाखवलं, निदान दाखवलं, जाणार नव्हते हे तर स्पष्टच होतं, पण त्यांनी तो प्रयत्न केला. असो, त्याही बाबतीत आपल्याला बोलायचं नाही. त्यानंतर मग त्यांनी उमेदवारीच्या संदर्भात काहीतरी खंडे भलतेच काहीतरी सुरू करून दिले की जरांगे नाव एका ठिकाणी परभणीमधून उमेदवारी द्या जरांगेंना, पुण्यामधून कुणी काळे आहेत त्यांना द्या, डॉक्टर काळे वगैरे, अशा प्रकारे. आता मात्र गंमत म्हणजे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नव्हत्या, आघाडी करायची नव्हती. अर्थात त्यांना करायची नसेल, करायची असेल तर त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवायलाही कुणाची हरकत असण्याचं कारण नाही. त्यांच्यावरती जो केवळ स्वतंत्र निवडणुका लढतात म्हणून त्यांच्यावरती बीजेपीची बी टीम आहे अशा प्रकारचा आरोप येतो असं मला मान्य नाही, किंवा त्यांनी लढवू नये असंही नाही, पण ते ज्या पद्धतीनं आव आणतात किंवा ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला सोयीचं होईल तसं राजकारण करतात म्हणून लोकांचे आक्षेप आहेत. पण मी या संदर्भामध्ये कधी बोलणार नाही. महत्त्वाची गोष्ट अशी की ओवैसी जसं करतात, मुद्दाम ज्या ठिकाणी काही काही मुद्दे उकरून काढतात आणि त्याचा फायदा म्हणजे मुस्लिम विरोधी मतं त्यांच्या बाजूनं, म्हणजे सॉरी हिंदू विरोधी मतं त्याचं पोलरायझेशन व्हावं अशा प्रकारे आणि हिंदूंची मतं, तर अशा प्रकारे ते प्रयत्न करत असतात. असो, तो त्यांचा भाग आहे, तो त्यांचा राजकारणाचा भाग आहे म्हणा, तो त्यांच्या आणखी कोणत्या गोष्टीचा भाग आहे म्हणा, त्याच्याबद्दल आपण बोलायचं नाही. कारण असं आहे की महाराष्ट्र देशामध्ये दोन हजार पक्षाचं रजिस्ट्रेशन आहे, तर दोन हजार पक्षांनाही निवडणूक लढण्याचा पूर्ण अधिकार आहे. मुख्य मुद्दा तो नाही. माझ्या दृष्टीनं आजच्या चर्चेचा मुद्दा असा आहे की आता प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये राहणार नाही हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे, हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. आता पुन्हा काही चमत्कार झाला तरच ते होऊ शकेल, एकत्र येऊ शकतील, पण ती शक्यता कमी आहे. कारण त्यानंतर एकत्र असले असल्यानंतर ते काय करतील, काय स्टेटमेंट देतील, कुठे गोची तयार करतील, कुठे अडचणीमध्ये आणतील याचा भरोसा नाही. त्यामुळे कसं झालं, मग आता प्रकाश आंबेडकरांच्या लक्षात आलं, त्यांनी आपले उमेदवार जाहीर केले, बऱ्याच प्रमाणामध्ये उमेदवार जाहीर केलेले आहेत. आता त्यांना कोणी पाठी सहकारी राहिलेले नाही आहेत, म्हणजे महाविकास आघाडीमधून ते निघालेच आहेत. मग त्यांनी काय केलं, जरांगेंना उभं करण्याच्या संदर्भात जे आग्रहानं त्यांनी तो बॉम्ब टाकला होता की जरांगेंना परभणीमधून उभं करा, हे कसं काय म्हटलं काय, तो म्हणजे मोठा आश्चर्यजनकच प्रश्न आहे. पण त्या जरांगेंशी हे भेटले प्रकाश आंबेडकर, आणि त्यानंतर भेटल्यानंतर मग प्रकाश आंबेडकरांनी, बाळासाहेब आंबेडकर आहेत, बा बाबासाहेबांचे नातू आहेत, त्यामुळे जो मान सन्मान करायचा तो आहेच त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, पण त्यांच्या एकंदरीत या वागणुकीमुळे त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या उलटसुलट चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. अनेक कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीतले अनेक कार्यकर्ते सुद्धा बोलायला लागलेले आहेत आता, जे कधी बोलत नव्हते, आणि चोवीसच्या निवडणुकीमध्ये तर स्पष्टपणे बोलत आहेत, स्पष्टपणे बोलत आहेत की आता आम्ही कुणाच्याही भूलथापीला बळी पडणार नाही, आम्ही जो भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये मजबूत उमेदवार असेल त्याच्या बाजूने राहू, भारतीय जनता पार्टीला मजबूत करणाऱ्या कोणत्याही शक्तीच्या बाजूने आम्ही राहणार नाही. आतापर्यंत आमची जी दिशाभूल झाली ती पुरे झाली, आता देश वाचवायचा आहे. या सगळ्यांनी काही झालं तरी मोदी शहांचं सरकार या देशामध्ये पुन्हा नको अशा प्रकारची जनतेची भावना झालेली आहे, आणि जनतेची भावना झालेली आहे. आता हो, त्या निर्मला सीतारामन ज्या मंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, आधी संरक्षण मंत्री होत्या, त्यांचे पती परकला प्रभाकर कर स्वतः ते त्यांच्या विरोधात बोलायला लागले. त्या निर्मला सीतारामन यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाची इज्जती केली एक प्रकारे. त्या म्हणाले की आता पत्रकारांनी त्यांना विचारलं, ते म्हणाले कोणालाही आमच्या पक्षामध्ये जागा आहे, चोर असो, डाकू असो, भ्रष्टाचारी असो, आम्ही स्वागतच करतो, असं त्या म्हणाल्या, स्वागतच करतो. पुन्हा पत्रकारांना विचारलं की किती भ्रष्टाचारी असले ते आले तरी चालतील का, ते म्हणाले आम्ही स्वागतच करतो. याचा अर्थ त्यांनी आपल्या सौम्य शब्दामध्ये सांगितलं की आमच्याकडे चोर, डाकू, दाऊद इब्राहिम सुद्धा आले तरी आम्हाला काही अडचण नाही, काही अडचण नाही. मुख्य मुद्दा कसा आहे की आता भारतीय जनता पार्टीची जी खरी खरी असली रूप जे आहे ते तर लक्षात आलं, मोदींचंही रूप लक्षात आलंच होतं लोकांच्या, पण काही लोक घाबरत होते, काही लोक भीत होते. आणि आता उत्तर प्रदेशामध्ये त्यांची अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विषय आठवणार आहे. जयंत चौधरी जे आहेत, जे चौधरी चरण सिंग यांचे नातू आहेत, ते गेले होते, त्यांची केविलवाणी अवस्था मोदींनी करून टाकली. केविलवाणी चेहरा पाहण्यासारखा, म्हणजे आता जाऊ द्या, तो आपला आजचा विषय नाही, पण हे बेइज्जती करतात. नितीश कुमारांची असो कोणताही असो, आठवले तर त्यांच्या सर्कसमधले एक काय म्हणू आपण ते जे असते ना माकड उड्या मारण्यासाठी किंवा जोकर जो असतो ना, तशी अवस्था करून टाकलेली आहे. आणि त्याच्यामुळे जे भाजपामध्ये जे जे गेले त्यांची अवस्था अतिशय पाप पाय पुसण्यासारखी मोदींनी करून टाकली. भाजपामधल्याच मोठ्या मोठ्या आणि जुन्या नेत्यांना जिथे मोदी विचारत नाही तिथे या अशा विकाऊ लोकांना काय विचारणार आहे? बिलकुल विचारायला नको, कारण त्यांना हे चांगलं माहिती आहे की हे ज्याच्या शून्यामधून जे हे लोक आले, ज्या बापांनी यांना लहानाचं मोठं केलं, म्हणजे खऱ्या अर्थानं राजकारणात आणलं, एवढं सगळं केलं, त्यांचेच हे झाले नाही तर आमचे काय होणार, हे भाजपामधल्या लोकांना कळते. आणि म्हणून मला असं वाटते ते जे करतायत ते त्या दृष्टीनं चांगलं आहे. यांची लायकी जी आहे ती त्यांना ती दाखवलीच पाहिजे, जनतेने ही लायकी दाखवली पाहिजे, हे मतपेटीतून आपल्याला करावं लागेल. असो, मुद्दा महत्वाचा असा की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता जे काही होत आहे त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी सोबत राहणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे. म्हणून मग त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या जरांगेंच्या सुद्धा भेट घेतली, पण तिथे सुद्धा त्यांची डाळ शिजली नाही. त्यांनी हवा भरण्याचा प्रयत्न केला होता आधी जरांगेंना हे करण्याचा, मग त्यांनी निवडणूक लढवावी वगैरे वगैरे, तर ते ते काही जमलं नाही. कारण जरांगेंच्या वरती मराठा समाजाच्या लोकांनी जे काही त्यातले हुशार आहेत त्यांनी म्हटलं असेल या भानगडीमध्ये आपण पडायचं नाही, आपण या भानगडीत पडलो की तुमचं आंदोलन संपलं, बाकीचे प्रश्न बाजूला राहतात. आणि त्यामुळे डेफिनेटली त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला. म्हणजे मला असं वाटतं की या बाबतीमध्ये बाळासाहेबांची एकंदरीत चाल जी आहे आणि त्याचे परिणाम जे आहेत ते जरांगेंच्याही लक्षात आलेले आहेत, बाकीच्यांच्याही लक्षात आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी नकार दिलेला आहे. आता कुणीही त्यांच्यासोबत राहिलेलं नाही. छोट्या मोठ्या संघटना घेऊन ते करतील, त्यांचे उमेदवार हे करतील, तो त्यांना अधिकार आहे. त्यामुळे उगीच त्यांच्यावरती त्या बाबतीत तरी आरोप करण्याला अर्थ नाही. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता दुरंगी सामना स्पष्ट झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या मताची टक्केवारी अत्यंत खाली आहे, हे लोकांच्या बोलण्यावरून लक्षात येते. अनेक जण त्यांच्या जवळचे सुद्धा मी पाहिलं, अनेक जण बोलताना बोलतात, आंबेडकरी समूहातले बोलतात, बाकीचेही बोलतात. आणि त्यात काय झालं की त्याच्यामुळे त्यांच्यावरचा विश्वास उडालेला आहे. टक्केवारी अतिशय मायावतीची जशी अवस्था झाली उत्तर प्रदेशामध्ये तशी इकडे वंचित बहुजन आघाडीची होण्याची शक्यता आहे. असा तो निर्णय जनतेचा आहे, जनता काय करते, अजून मतदानालाही वेळ आहे अजून, कारण इकडे एकोणवीस तारखेला आहे पहिला टप्पा, त्यामुळे अजून सतरा अठरा दिवस आहेत, म्हणजे त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत काही होऊ शकते. पण महाराष्ट्र आणि देशामधल्या राजकारणात एक ट्रेंड सेट होतो आहे की संपूर्ण जनता विरुद्ध मोदी शहा यांची राजवट, संपूर्ण जनता विरुद्ध भारतीय जनता पार्टी आणि संघाची विकृती, संपूर्ण जनता विरुद्ध हे भ्रष्टाचारी ट्रोल्स गँग, अंधभक्त आणि हे जे आपले इलेक्टोरल बॉन्ड्सच्या निमित्तानं, बॉन्ड्सच्या माध्यमातून ज्या जो यांनी दरोडा टाकला, जे यांनी ब्लॅकमेलिंग केलं, जे यांनी वसुली केली, जे यांनी हप्ता वसुली केली, धाडी टाकायच्या आणि नंतर लगेच त्यांच्याकडून इलेक्ट्रो इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करायला सांगायचं आणि मग ते आपल्याकडे घ्यायचं, हे जे सगळं केलं या संदर्भामध्ये लोकांच्या आता लक्षात आलेलं आहे. नोटबंदी हा सुद्धा असाच एक मोठा घोटाळा आहे. नोटबंदी हा सुद्धा फार प्रचंड मोठा घोटाळा आहे. अनेक घोटाळे यांचे आहेत, पण हे लोक एवढे मानसिकदृष्ट्या रुग्ण आहेत की भारतीय जनता पार्टीचे यांचे नेते एवढे ए टू झेड सगळे एवढे मानसिक रुग्ण आहेत की त्यांना साधा कॉमन सेन्स सुद्धा नव्हता की बाबा हे असं होणार नाही, हा देश लोकशाही मानतो, काही जरी झाले तर चालेल, ती हे पाच पन्नास शंभर दोनशे पाचशे गुंड एकत्र आले म्हणजे साऱ्या देशाला बिलकुल उबाळून टाकतील असं होत नाही. थोड्या वेळासाठी ठीक आहे, पण तुमची गुंडागर्दी, तुमची दादागिरी, तुमचं न्याय व्यवस्थेवरचं दडपण, तुमचं लोयाचा ज्या पद्धतीनं तुम्ही घात केला त्या पद्धतीनं किंवा पत्रकारांना ज्या पद्धतीनं खरेदी केलं, ह्या तुमच्या धमक्या काही काय ठीक आहे, दहा वर्ष मिळाले खूप झालं, भरपूर झालं, आता लोक ऐकणार नाहीत. आणि जर वेळ आली तर वेळ प्रसंगी आहे. भगतसिंगाचा देश, भगतसिंग शहीद भगतसिंगाचा देश आहे आणि त्याच्यामुळे कमल शिवाजी महाराजांचा देश आहे. महात्मा गांधी यासारखे काँग्रेसचे तर अनेक नेते, सुभाषचंद्र बोस, आणखी बाबासाहेब आंबेडकर सामाजिक चळवळीमध्ये होते, पण स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये असणाऱ्या अनेक लोकांनी आपल्या आयुष्याचं बलिदान केलेलं आहे. ते लोक घाबरणार नाही आहेत तुम्हाला. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत. उत्तर प्रदेशामध्ये सुद्धा वीस पंचवीस जागा लोकसभेच्या कमी होत आहेत हे स्पष्ट आहे, अनेक रिपोर्ट्स आहेत. मी सांगतो महाराष्ट्रामध्ये आताचा जो एक साधारणतः अनुमान आहे ते असं आहे की फिफ्टी फिफ्टी राहतील, म्हणजे चोवीस जागा समजा महाविकास आघाडीला तर चोवीस जागा समजा महायुतीला म्हणजे बीजेपीला वगैरे वगैरे एनडीएला, अशा प्रकारचे चित्र आहे. ते आणखी कमी होणार, एक डझनभर जागा मिळाल्या तरी यांचं नशीब. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकरांचा जो गेम आहे तोही त्यांचा जवळपास त्यांच्या अंगावर उलटलेला आहे. जरांगे यांनी सावध भूमिका घेतली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. मराठा आरक्षणाच्या बद्दल कुणाचा विरोध नाही, आमचाही विरोध नाही, पण मराठा समाजाला आरक्षण देताना ते ओबीसीच्या हक्कावरती डल्ला मारू नये ही तर भूमिका आहे. त्यांना मग काही वाटतो तो त्यांचा प्रश्न आहे, खोटी बाजू त्यांची आहे म्हणून तरी त्यांनी मांडायचं आम्ही घ्यायचं असं नाही आहे. महत्वाची गोष्ट अशी आहे की हा या क्षणी मात्र हा देश वाचला पाहिजे. हा देश वाचायचा असेल तर देशामधली लोकशाही वाचली पाहिजे. लोकशाही वाचायची असेल तर प्रत्येक जणानं इमानदारीनं इमानदारीनं कुठली चालबाजी न करता नुसतं याचं नाव, या महापुरुषाचं नाव, त्या महापुरुषाचं नाव, नुसते नावं घेऊन अशी होकनारबाजी करू नये. इमानदारीनं भारतीय जनता पार्टी आणि मोदी यांच्या राजवटीच्या विरोधामध्ये मतदान केलं पाहिजे. नाहीतर अनेक लोक पाहिले मी इकडे वेगळं बोलतात आणि प्रत्यक्षामध्ये विकले जातात, सौदेबाजी करतात. देशाच्या संदर्भामधली ही अत्यंत महत्त्वाची लढाई आहे मित्रांनो. या चोवीसच्या लढाईमध्ये भारतीय जनता पार्टी आणि संघ आणि मोदी शहा यांचं सरकार बिलकुल मातीमध्ये गाडलं पाहिजे लोकशाहीच्या पद्धतीनं. यांनी लोकशाही जिवंत ठेवलेली नाही हे खरं आहे, पण तरी सुद्धा ते तुम्हाला आणि ज्या ठिकाणी एखादा उमेदवार मॅनेज होत असेल असं सुद्धा करतील हे लोक, कारण आपल्या कार्यकर्त्यांना फोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा बी आर एसची भूमिका इथली जी आहे तर त्या, त्या संदर्भात मी उद्या बोलणारच आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की बी आर एसच्या लोकांना सुद्धा फोडफाड इकडे तिकडे जायचं, कारण बी आर एसचं काम जवळपास आता इकडे कुणी लक्ष देत नाही आहे, तशी सगळ्यांची भावना आहे. परवा पुण्यालाही मिटिंग झाली तरी इकडे काही लक्ष देणार नाही असं दिसते. त्या संदर्भात आमची भूमिका आम्ही जाहीर करू, पण मुद्दा तो नाही. या देशामध्ये लोकशाही जिवंत राहील का, आपला हा देश सुरक्षित राहील का, आपल्या पुढच्या पिढ्या सुरक्षित राहतील का, याचा निर्णय आपल्याला मतपेटीच्या माध्यमातून घ्यायचा आहे. कोणत्याही नेत्याच्या दबावाला बळी पडू नका, कोणत्या आमिषाला बळी पडू नका. आणि हा जनता विरुद्ध विकृती, भारतीय जनता पार्टी विरुद्ध या देशाची सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य मतदार अशी लढाई सुरू झालेली आहे. त्या लढाईमध्ये आपण जनतेच्या सोबत राहूया, देशाच्या सोबत राहूया. इंडिया गठबंधन आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये आणि अत्यंत प्रभावीपणे या विकृतीचा सामना करत आहे. त्यामुळे जिथे जिथे शक्य असेल तिथे तिथे जो जो उमेदवार भाजपाच्या उमेदवाराचा पराभव करण्याच्या परिस्थितीमध्ये असेल, फाईटमध्ये असेल, त्याच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. हीच आपल्याला प्रतिज्ञा करावी लागणार आहे. हा देश वाचवायचा आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा आता तिसरी वगैरे काही भानगड राहिलेली नाही. महायुती म्हणजे फडणवीस वगैरे बीजेपी वगैरे हे जी महायुती कडबोळं इकडून तिकडून तोडून आणलेलं, आणि महाराष्ट्र विकास आघाडी, महा आघाडी, महाविकास आघाडी हे लक्षात घ्या. तर हे दोनच यामध्ये मला तरी जे दिसते, प्रत्येक लोकांचं मत वेगवेगळं असू शकते, मला जे दिसते महाविकास आघाडी आणि दुसरी एन डी ए म्हणजे भाजपाची टीम, या दोन मध्येच खरी लढाई आहे. आपण एका बाजूला झालं पाहिजे. भारतीय जनता पार्टीची सत्ता कुठल्याही परिस्थितीत निदान महाराष्ट्रामधून हद्दपार करूया, बाकीचे स्टेट आपापले व्यवस्था करणारच आहेत अशी मी विनंती करतो. आपण बघत राहा Rashtra Maharashtra. या संदर्भात आणखी काही सिरीज महत्वाची, जे नेते इमानदार असण्याचा आव आणतात पण मोठे भ्रष्टाचार आहेत, हे सगळे भ्रष्टाचार वगैरे बाहेर काढणारे सिरीज येतील. आणि जरा सोशल मीडियावरचे पाहत चला, सोशल मीडियावर अनेक चॅनल आहेत, या अनेक या, या चॅनलचा व्यवसाय आता मेन मीडियापेक्षा मोठा झालेला आहे, म्हणजे लोक जास्त पाहत आहेत. जो गोदी मीडिया आहे किंवा मोदी मीडिया आहे, या मोदी मीडियाला लोक कंटाळलेले आहेत, त्यांच्या बदमाशा लोकांना माहीत झालेले आहेत. त्याच्यामुळे Rashtra Maharashtra बघत राहा, आणखी असे चॅनल बघत राहा आणि आपण पुन्हा बोलूया, पुन्हा लवकरच दुसऱ्या विषयावरती बोलूया. ही लढाई अत्यंत महत्त्वाची आहे. सावध राहा, सावधान राहा. आपण मैदानात या, लोकांनाही मैदानात यायला सांगा अशी विनंती करतो आणि धन्यवाद. थांबतो.